पश्चिम बंगाल येथील मुर्शिदाबाद जिल्ह्यात हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत आणि काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नांदेड जिल्हा विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांना आज एक निवेदन सादर करण्यात आले आहे. आणि या निवेदनात असे म्हटले आहे की देशाच्या लोकसभेने वक्फ बोर्ड सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस बहुमताने संमत केला आणि त्याचे कायद्यात रूपांतर झाले. सदर कायद्याला विरोध म्हणून मागील काही दिवसांपासून पश्चिम बंगाल येथील मुर्शिदाबाद या गावी कुठल्याही सनदशीर मार्गाचा अवलंब न करता तेथील घुसखोर व दंगेखोरांनी दंगे भडकवले आहेत. या निमित्ताने तेथे अल्पसंख्य असलेल्या हिंदूंवर अत्याचार केल्याच्या अनेक घटना घडविल्या आहेत. लुटालूट, जाळपोळ, दगडफेक, सैन्यदलावर हल्ले असे प्रकार तेथे राजरोसपणे सुरू आहेत असे म्हणत आज रोजी शुक्रवारी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नांदेड जिल्हा विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना आज एक निवेदन दिले आहे. तसेच या निवेदनामध्ये काश्मीर येथील दहशतवादी हल्ला करणाऱ्या हल्लेखोर दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आज केली आहे. या निवेदनासंदर्भात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नांदेड जिल्हा विभागाचे माऊली पवार यांनी आज रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती आज दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत पवार.
जय श्रीराम मित्रांनो, आज अ, नांदेड जिल्हा कार्यालयामध्ये आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नांदेड जिल्हा विभाग अंतर्गत निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्यामागचं कारण असं की अ, पश्चिम बंगालमध्ये जो अ, हिंदूंवर होत असलेला जे अन्याय अत्याचार आहे त्या विरुद्ध आम्ही अ, निषेधासाठी हे केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर परवा बावीस तारखेला अ, जम्मू काश्मीरमध्ये इथं जो हमला झाला, आतंकवाद्यांनी जो हमला केला त्याच्यामध्ये जे अठ्ठावीस भारतीय आपले ज्या शहीद झाले त्यांच्या अ, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून त्या अ, काश्मीरवरील ज्या आतंकवाद्यांनी हमला केला त्याच्यावर कठोरात कठोर आपण कारवाई करावी असं आम्ही गृहमंत्रालय, केंद्रीय केंद्रीय गृहमंत्रालय अमित शहाजी आणि अ, ब- महाराष्ट्र अ, गृहमंत्रालय अ, ना- देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही असं कळवलेलं आहे की बा या निवेदनामार्फत असं कळवलेलं आहे की आपण अ, कठोरात कठोर पावलं उचलून पश्चिम बंगालमधील जे अ, हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाबद्दल तुम्ही ते अ, तिथलं सरकार बरखास्त करून तिथं राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि तेथील अ, सरकारला, तेथील अ, जनतेला की जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं आपण स- संरक्षण द्यावं, असं आमची मागणी आहे या निवेदनामार्फत. जर हे ल- होत नसेल तर लवकरात लवकर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नांदेड जिल्हा विभाग व त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामधून अ, खूप भयंकर प्रकारचं धरणे आंदोलन करण्यात येईल, यात वाद नाही. जय श्रीराम.